शिका, संघटित व्हा आणि संघर्षच करा. जसं तुम्ही त्या दिवशी केलं तसंच भविष्यात जरी घडलं तर त्याच पायरीवर उतरा, त्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. हे लोक आपल्या ऐकणार नाही. आदिवासी विकास एवढं बोगस आहे, ऐकणार नाही. कधी यांचे निर्णय बदलतात, जी आर बदलतात, कधी काही बदलतात. आज तुम्ही हे आंदोलन केलं म्हणून तुमच्या आज सुविधा आहेत, भविष्यात सुद्धा हे बदलू शकतात. akramak राहा, akramak शिक्षण घ्या, शिक्षण मागा, हक्क मागून घ्या.
वाशिम येथील शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहात कार्यरत महिला गृहपालच्या पतीनं सतत दोन महिन्यांपासून आदिवासी मुलींचा छळ केला. मुलींनी याची तक्रार महिला गृहपालासह महिला प्रकल्प अधिकारी यांच्याकडे केली, मात्र त्यांनी उलट मुलींनाच धमकाविल्यानं गृहपालचा पती रविकांत याची हिंमत वाढली. त्याने सतरा जानेवारीला एका मुलीचा Vinaybhang केला आणि त्या नराधमाचा खरा चेहरा समाजासमोर आला. मुलींनी नराधम रविकांत पेटकर याला चोप देऊन त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले. वाशिम शहर पोलिसांनी रविकांत याला विविध कलमाप्रमाणे गुन्हे नोंदवून अटक केली आहे. आदिवासी मुलींचा छळ केल्याप्रकरणी आदिवासी समाजात संतापाची लाट पसरली आहे. मुलींच्या छळाला महिला प्रकल्प अधिकारी आणि महिला गृहपाल दोषी असल्यानं त्यांना त्वरित निलंबित करण्याच्या मागणीसाठी आदिवासी समाजाच्या पंधरा संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन दोषींवर त्वरित कार्यवाही करण्याचं निवेदन दिलंय. आठ दिवसात दोषींवर कार्यवाही न केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही या निवेदनातून देण्यात आलाय. यावेळी यवतमाळच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा आरती फुफाटे, माजी पोलीस अधीक्षक जानकीराम डाखोरे, आदिवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महादेवराव डाखोरे, जितेंद्र मोघे, आनंदराव पवार, देवानंद जावळे, राजेश म्हस्के, रघुनाथ चाफे, विजयकुमार भुरकाडे, भागीरथ भोंडणे, अरविंद साखरकर, काशीनाथ लोखंडे, किसनराव करवते, भीमराव लोखंडे, बंडूभाऊ वाघमारे, नाजुकराव भोंडणे, सुखनंदन नांदे आदी पंधरा आदिवासी संघटनेचं वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या पाच जिल्ह्यात शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. पंधरा संघटनांच्या पदाधिकारी आणि शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहाला भेट दिली. पीडित मुलींची आस्थेने विचारपूस केली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात, त्यांना धीर दिलाय. अन्यायाचा प्रतिकार करण्याचं आवाहन माजी जिल्हा परिषद अध्यक्षा आरती फुफाटे यांनी यावेळी केलंय.
राजेश शिवराम मस्के, बिरसा क्रांती दल जिल्हाध्यक्ष. आज सर्व आमचे आदिवासी समाजाच्या सर्व संघटना इथं उपस्थित झाल्या. सतरा तारखेला जो काही अनुचित प्रकार मुलींसोबत वसतिगृहामध्ये घडलेला आहे ते खरंच निंदनीय आहे. शासन करोडो रुपये मुलींच्या शिक्षणासाठी खर्च करतात. नारी सन्मान झाला पाहिजे, मुलगी वाचली पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे असे नारे लावतात आणि हे नारे किंवा हे जे योजना आहे केवळ घोषणाबाजीच आहे का असं आम्हाला या अशा प्रकरणावरून एक प्रश्नचिन्ह निर्माण होते. तर त्या प्रभावीपणे त्या पद्धतीनं राबवल्या गेलं पाहिजे. अशा प्रकारचे जे अन्याय आहे थांबले गेले पाहिजे. एक गृहपालचा जो पती आहे ज्याला अधिकार नाही आहे की त्या मुलीच्या वसतिगृहामध्ये प्रवेश करण्याचा, तो नुसता प्रवेशच करत नाही तर अश्लील म्हणजे लाजास्पद मुलीशी बोलतो आणि त्याच्या नको परवानगी नसल्या नसताना सुद्धा त्यांच्या पर्सची वगैरे झडती घेतो, रात्री बेरात्री डोकावून पाहतो. हे चुकीचं आहे. आणि इतक्यानं तो थांबत नाही तर त्या मुलीचा हात पकडतो, लातासुद्धा तिच्या पोटामध्ये मारतो. हे किती मोठा प्रकार म्हणजे निंदनीय आहे. तर हे कुठंतरी थांबल्या गेलं पाहिजे. आणि या घटनेचा आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं आज निषेध करतो आणि कडक अशी कारवाई झाली पाहिजे. ते प्रकल्प अधिकारी सोनवणे मॅडम जेव्हापासून या आलेले आहेत तेव्हापासून बराचसा हे असा प्रकार जो आहे हे घडत आहे. तिच्यावर सुद्धा त्या मॅडमवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. ज्या गृहपाल आहेत नैना सोनो नैना मॅडम आणि त्यांची पती यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई वरिष्ठामार्फत झाली पाहिजे. आणि जर ती नाही झाली तर आठ दिवसानंतर संपूर्ण विभागीय स्तरावरचे आदिवासी संघटना आणि आदिवासी समाज हे रस्त्यावर.
सतरा जानेवारी इथं या इथल्या ज्या महिला वसतिगृह आहे त्याच्यामध्ये जो प्रकार घडलेला आहे तिथं खूप विश्वासाने जे पालक मंडळी आहे त्या हॉस्टेलमध्ये मुलींना पाठवतात. आदिवासी मुली किंवा मुलं तसंच शिक्षणापासून वंचित असतात. खूप काटकसर करून खूप प्रयत्न करून हॉस्टेलला शिक्षणासाठी मुलींना पाठवतात, मुलांना पाठवतात. आणि इथं जो प्रकार या मुलींवर आज सतरा तारखेला जो विषय झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. आणि या संदर्भात जे डिपार्टमेंटनी जी कारवाई केली आहे ते ते अधीक्षक जे आहे त्यांच्या मिस्टरांवर कारवाई केली आहे. पण वास्तविक पाहता जर दोष जो आहे तो मिस्टरांवर तर विषय आहेच तो, पण जे हॉस्टेलची जबाबदारी असते अधीक्षकांवर महत्त्वाची की हॉस्टेलमध्ये कोण येईल कोण जाईल, मुलींवरचं जे लक्ष आहे ती त्यांची जबाबदारी असते. आणि अशा प्रकारे जर खुलेआम कोणी असा व्यक्ती येऊन मुली हा मुलींच्या हॉस्टेलमध्ये येत असेल, त्यांच्या सामानांची झडती घेत असेल, त्यांच्यावर त्यांच्याबद्दल असं बोलत असेल, त्यांना थोडंसं लाजास्पद करत असेल, तर ही खरंच निंदनीय बाब आहे. आणि म्हणून अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आमची ही मागणी आहे, सर्व आदिवासी संघटनांची ही मागणी आहे की एफ आय आर तर त्या याच्यावर झालेलाच आहे, पण ज्याच्यासाठी खरे जर जबाबदार आहे तर हे प्रशासन जे आहे ते जबाबदार आहे. खरी जबाबदारी ते अधीक्षक मॅडम जी आहे, जे कोणी असेल त्यांची जबाबदारी होती की त्यांनी कोणत्या दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या व्यक्ती तर नाही, पण त्याचे मिस्टर स्वतः त्या हॉस्टेलमध्ये जाऊन विद्यार्थींसोबत जे हे जे वागणूक करून राहिले, ही जी वागणूक आहे ही चुकीची आहे आणि म्हणून अधीक्षका मॅडमवर त्यांच्यावर त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. तसंच हे जे पी ओ आहे त्यांची जबाबदारी होती की हा प्रकार जो आहे गेल्या दोन महिन्यापासून तीन महिन्यापासून घडत होता, तरी त्यांनी हे त्यांच्या लक्षात नाही आलं, तर ते कुठंतरी याच्यावरून एक लक्षात येत आहे की त्यांचं जे इथल्या अधीक्षकांवर हॉस्टेलच्या प्र जे प्रशासन आहे त्यांच्यावर त्यांचं लक्ष नाही आहे. आणि आणि त्याच्यानंतरही हे सर्व झाल्यानंतरही अजूनही त्या अधीक्षका मॅडमवर कारवाई नाही झाली, तर कुठंतरी पाठीशी घालायचा जो प्रकार इथं आपल्या होऊन राहिला हाही निंदनीय आहे. म्हणून आमची शासनाकडे मागणी आहे की दोन्ही गोष्टी, एक तर या अध्यक्ष मॅडम त्यांनाही बडतर्फ केलं पाहिजे आणि पी ओ जे आहे इथं त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, ही आमची अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदतर्फे मागणी आहे. आणि जर ह्या मागण्या पूर्ण नसेल होत तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही राहणार. सात दिवसाचा आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे, सर्व संघटनांच्या वतीने, आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही हे अल्टिमेटम दिलेलं आहे. त्यांनी प्रशासनाने याची दखल घ्यावी, नाहीतर आम्ही सात दिवसाच्या नंतर इथं रस्त्यावर उतरू आणि नंतर जे काय होईल याच्यासाठी हे शासन जबाबदार राहील, त्याच्यासाठी आम्ही आदिवासी संघटना जे आहे ते जबाबदार राहणार नाही. परिस्थिती लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन झाली किंवा इतर कोणत्याही गोष्टी झाल्या तर त्याच्यासाठी हे प्रशासन जबाबदार राहील अशी आमची त्यांना चेतावणी आहे. म्हणून त्यांनी या गोष्टीवर, या ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यावर तुरंत कारवाई करा करावी अशी आम्हाला आम्ही अजूनही त्यांना विनंती करून राहिलो. आणि याच्यानंतरही आम्ही महिला जे आयोग आहे तिथंही हे कंप्लेंट नेणार आहे की आदिवासीच्या मुलींवर जे काही या हॉस्टेलमध्ये असो किंवा इतर हॉस्टेलमध्येही किंवा अन्य याच्यात जे प्रकार होतात ते महिला आयोगाकडेही आम्हाला न्यावे लागणार. जर शासन जर बघ्याची भूमिका घेत असेल तर आम्ही तेही करू, त्याही पावला पाऊल उचलण्यासाठी आम्ही थांबणार नाही. म्हणून शासनाने ही दखल घ्यावी आणि लवकरात लवकर हे जे कोणी याच्या संदर्भात जे अधिकारी दोषी आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम त्यांना विनंती.
सतरा तारखेला मुलींच्या वसतिगृहावर जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये अधीक्षक जी पेटकर आहे तिच्या नवऱ्याने जो अतिप्रसंग मुलींवर के केलेला आहे, म्हणजे त्यांची छेडखानी करून हात पकडून आणि बाकीच्या मारहाण केलेली आहे, ते खरं तर निंदनीयास्पद आहे. एका मुलीवर म्हणजे मुलगी मुलगी कुठल्याही समाजाची असो तिच्यावर जर अतिप्रसंग होत आहे तर हे कधी ख खपवून घेतल्यासारखा नाही आहे. जेव्हा आम्ही आदिवासी समाज वसतिगृहामध्ये मुली त्यांच्या याच्यावर पाठवतो, विश्वासाने आम्ही त्यांच्यावर सोपवतो, तर त्यामध्ये मुलींच्या सगळ्या गोष्टीची सुरक्षतेची गोष्ट या शासनाने बघितली पाहिजे. पहिलं पालकत्व त्या अधीक्षकाचं येते, तर पा ती अधीक्षकच मुलींना तिच्या नवऱ्याच्या हवाली करत असेल तर कुठेतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आमचा सगळ्यात पहिला मुद्दा मुद्दा आव्हान असं असणार आहे किंवा आमची अपेक्षा अशी आहे की ही एकतर सोनवणे जी पी ओ प्रकल्प अधिकारी आहे तिला इथून हटवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ती अधीक्षक आहे पेटकर, तिला पण इथून हटवलं गेलं पाहिजे, ती इथे नसायला पाहिजे किंवा त्यांना नोकरीतून बडतर्फ करा, हे झालं पाहिजे. पोक्सो ॲक्टद्वारे त्या मुलींवर झालेल्या अन्यायाविरोधात सगळ्या आम्ही समाज सगळ्या संघटनेचे पदाधिकारी इथे उपस्थित झालेलो. मी स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष यवतमाळची आहे डॉक्टर आरती फुपाटे, आमच्यासोबत डाकोरे साहेब आहे एस पी रिटायर्ड, नंतर खिलारे साहेब आहेत, नंतर बिरसा ब्रिगेडचे विदर्भ अध्यक्ष आहेत. आम्ही सगळे पदाधिकारी हे निवेदन खरं तर द्यायला कलेक्टर साहेबांकडे आलो होतो, पण त्यांची व्ही सी चालू असल्यामुळे आम्ही त्याच्यापर्यंत देऊ शकलो नाही. आर डी सीला हे निवेदन दिलेलं आहे, पण याची वाच्यता पूर्ण महाराष्ट्रभर झाली पाहिजे आणि या अन्यायाविरोधात ज्या आदिवासी वारंवार होत्या, मी यवतमाळला असंच प्रकरण उचललं होतं सोनोरलीचं, पण ते त्याच्यामध्ये काही कुठेतरी ह्या गोष्टी दाबवण्याचा प्रयत्न शासन करत करतो. आम्ही आज त्यांना पंधरा दिवसाची मुदत दिली, पण यांनी जर याच्यामध्ये जर आई वडिलांना आणि त्या मुलींवर दबाव आणू शकतात, आम्हाला माहिती आहे ते काय, एक तर पहिलेच आर्थिक यांनी आमचे आदिवासी समाज खालवलेला आहे, त्या मुलींवर कधी त्याच्या त्यांच्या त्यांना दबाव आणून त्यांना चूप बसवण्याचाही प्रकार करू शकतात, आईवडिलांनाही म्हणू शकतात की मुली तुमची पुढे शिकली नाही पाहिजे का, असं काही गोष्टी बोलू शकतात. पण याच्यामध्ये जी चौकशी व्हायला पाहिजे ती एकदम योग्य रीती झाली पाहिजे, कुठल्या दबावामध्ये आले नाही पाहिजे, अशा पद्धतीने ही चौकशी व्हायला पाहिजे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि या सात दिवसामध्ये जर याच्यावर कारवाई नाही झाली, बडतर्फ करायचं आहे दोघांनाही, म्हणजे सोनवणे मॅडम आणि अधीक्षकांना पेटकरला, जर त्या गेल्या नाही सात दिवसाच्या आत आम्ही जास्तीत मोठं एक मोर्चा काढू किंवा आणखीन कुठलं तरी आंदोलन आम्ही उपोषणाला बसण्याची आमची सगळ्यांची मानसिकता बनलेली आहे. आता याच्या पुढे आम्ही खपून घेणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तीन जिल्हे मिळून प्रकल्प कार्यालय इथे आहे, एकच प्रकल्प कार्यालय शासनाला दिसत नाही का? पालकमंत्र्याला दिसत नाहीत का? इथे शा तीन तीन प्रकल्प कार्यालय एका म्हणजे तीन जिल्ह्यामुळे एकच प्रकल्प कार्यालय, हे कुठेतरी या शासनाला जाग आली पाहिजे की एवढा मोठे तीन जिल्हे, त्याचा कारभार, त्यांचे वसतिगृह, तिथे एकच पी ओ काय सांभाळणार, कशी सांभाळणार ती, आणि मग हे असे काहीतरी विमजिकल उत्तरं देतात की मी कसं काय पाहणार. ह्या गोष्टी म्हणजे तुम्ही जेव्हा आईवडील तुमच्या भरोशावर मुली मुलं पाठवतात तिथे तुम्ही काहीच कारवाई करत नाही किंवा त्यांच्या सुरक्षतेची जबाबदारी घेत नाही, शासन आहे का काय, त्याचा निषेध झाला पाहिजे. आम्ही शासन आदिवासी समाज म्हणून या शासनाचाही निषेध करतो आणि अधिकाऱ्यांचा, पी ओचा आणि अधीक्षकाचा निषेध करतो.
हा बोला.
सतरा तारखेला वाशिम येथील महिलांच्या दोन नंबरच्या वसतिगृहामध्ये जी घटना घडलेली, खरं तर ती फार निंदनीय आहे. सर्व आदिवासी समाज, आदिवासी संघटना या घटनेचा तीव्र निषेध करत आहेत आणि त्यासोबतच या झालेल्या निंदनीय घटनेचा गृहपाल आणि त्यांचा पती या दोघांवरही सक्षम अधिकाऱ्याकडून चौकशी व्हायला पाहिजे, I S दर्जाच्या अधिकाऱ्याकडून चौकशी व्हायला पाहिजे आणि यानंतरही जे जे आरोपी निष्पन्न होतील त्यावर सुद्धा गंभीर कारवाई करायला पाहिजे अशी आमची आदिवासी संघटनेची मागणी आहे. आणि या तीन जिल्ह्याचं जे प्रकल्प कार्यालय आहे, वास्तविक खऱ्या अर्थाने पालक हे प्रकल्प कार्यालय आणि गृहपालच असतात. त्यांच्या भरोश्यावर सर्व मुलं मुली या ठिकाणी शिकत असतात. त्यांनी जर अशा प्रकारची वर्तणूक आदिवासी मुलामुलींना दिली तर त्यांच्या भवितव्यावर पुढे काही कोणती चांगली गोष्ट होऊ शकत नाहीत, सर्व अंधारच आहे. त्यामुळे आमची विनंती आहे की शासनाने याची ताबडतोब दखल घ्यायला पाहिजे. सर्व जे जे काय सुविधा आदिवासी वसतिगृहामध्ये पाहिजे त्या सर्व उपलब्ध करून दिल्या असेल. चार रूममध्ये एकशे पंचवीस मुली कशा राहत असतील? अक्षरशः जनावरा, कोंबड्या, बकऱ्यासारख्या या मुली त्या ठिकाणी राहतात. आम्ही ते ज्या ज्या वेळेला त्यांना भेटतो त्या त्या वेळेला त्यांच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी येते की आम्हाला तात्काळ इथून हलवा, तात्काळ कुठेतरी चांगल्या ठिकाणी इमारत करा. वारंवार पाठपुरावा करून सुद्धा शासन त्याच्याकडे दखल घेत नाही. याचा अर्थच असा आहे की शासनाला दीनदलित, दीनदुबळ्या किंवा आदिवासी मागास लोकांबद्दल कोणतीही सहानुभूती नाही. त्यांना ते ह्या लोकांना कुचकून टाकायचं आहे, त्यांना कुठेही पुढे जाऊ द्यायचं नाही, अशा प्रकारचे निर्णय घेत असतात. येत्या काही दिवसामध्ये तात्काळ सक्षम अधिकारी I S दर्जाच्या अधिकाऱ्याकडून पी ओ, त्यानंतर गृहपाल आणि त्याशी संबंधित असणारे सर्व इसम यांची जर चौकशी झाली नाही, कारवाई सक्षम झाली नाही, आम्हाला जर समाधान झालं नाही तर या यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम चार जिल्ह्यातील सर्व संघटना, बारा संघटना आता एकत्र आलेल्या आहेत. आणि जर समाधानकारक आम्हाला याच्यामध्ये प्रगती दिसली नाही तर निश्चितच आम्ही येत्या येत्या दहा दिवसामध्ये मोठं आंदोलन उभं करू. त्यानंतर मग जर सर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला किंवा काही अनुचित प्रकार घडला तर याला सर्व या ठिकाणचं प्रशासन आणि शासन जबाबदार राहील. आदिवासी संघटना कोणत्याही त्याला जबाबदार राहणार नाही, अशा प्रकारची चेतावणी आम्ही सर्व आदिवासी संघटनाच्या मार्फतीनं शासनाला आणि या प्रशासनाला देतो आहे. Thank you.
M H live twenty four साठी प्रवीण घुगे, वाशिम.